तुमच्या संत चरणाशी. काय कसल्या संताच्या चरणाला का कसल्या बी, काही नावाची संत आहे, काहीच नावच संत आहे, काही काहीच टोपण नाव संत आहे, काही काहीच आडनाव संत आहे. हा असल्या कसल्या बी संताच्या नाही, त्याला विशेषण लावले श्री. कोणतं विशेषण? श्री संताचिया. श्री म्हणजे व्याकरण शास्त्रामध्ये श्रूय श्रवणी नावाचा धातू आहे. कोणता धातू आहे? श्रूय. अर्थ होतो श्रवण करणे. त्या श्रूय श्रवणी धातूला व्याकरण दृष्ट्या हा शब्द व्याकरणाच्या चौकटीतला नाही, व्याकरणाच्या बाहेरचा. अशी जी ओबडधोबड शब्द आहे व्याकरणाच्या चौकटीत त्यांची उत्पत्ती होत नाही. त्यांच्यासाठी एक सातशे सूत्राचा स्पेशल कोश तयार केला. त्या कोशाचं नाव आहे उणादी कोश. कोणता कोश? उणादी कोश. तो पाणिनीचाच. उणादी कोशात अशी जी इकडं इकडं थोडं थोडं निघायले, सेटिंग मध्ये येत नाही, त्याला आपल्या भाषेत उबड दोबड म्हणायचं. काय सेटिंग कटिंग होय नाही, ती शब्द उचलली आणि नेऊन उणादी कोशात टाकली. स्त्रीलिंगात फक्त सात आहेत. स्त्रीलिंगात किती आहेत? सात. सहा आणि एक सात. सात शब्द आहेत की जे व्याकरणाच्या चौकटीत निर्माण होत नाही, त्याच्यात हा स्त्री आहे. काय त्याच्यातलाच हा कोण आहे? स्त्री एक आहे. अर्थात लक्ष्मी यावी तंत्री तरी श्री भ्री ह्री सप्तैती उणादया. लक्ष्मी यावी तंत्री तरी श्री भ्री ह्री सप्तैती उणादया. सात शब्द उणादी कोशात निष्पन्न आहेत. सूर्य श्रवण्य धातूला व्याकरण दृष्ट्या वची सोटी यजादी नाम किती, त्याला संप्रसारण नावाची क्रिया म्हणतात. थोडंफार शाळेत तुम्हाला झालेलं आहे, पण त्याच्यावर नांगूर फिरून गेलेला आहे. झालेलं आहे. संप्रसारण नावाची क्रिया यानादेश, गुणादेश, आदेश, दीर्घादेश ही झालेलं मराठीत बी असतंय, नाही असं नाही. तर एवढंच आहे की तितकं डोक्यात आता राहील ना, शाळेत होऊन गेले.
त्याच्यामध्ये संप्रसारण. संप्रसारण का आहे? युग संप्रसारण. य व र ल आणि ई उ रु द्रु, ई उ रु द्रुच्या जागेवर य व र ल क्रमशः होणे याचं नाव आहे संप्रसारण. व्याकरणामध्ये सूत्र महर्षी पाणिनीचं युग यन संप्रसारण. इक के स्थान में यन हो, इसी का नाम संप्रसारण कहलाता है. आता इथं रू आहे, रूला आदेश र होणार, स्थानांतर दोन्हीचं स्थान मूर्धन्य, म्हणून ऋतू रशाना मूर्धा, म्हणून रूच्या जागी र आदेश होणार. पहिला होता श्रू, आता झाला श्र. आणि स्त्रियां सूत्राच्या आधिपत्याखाली गिप गिच गिन नावाचे तीन प्रत्यय, रण्यभ्यो गिप, री वर्णांत धातूला गिप प्रत्यय होतो, त्याचा ग जातो, प जातो, दीर्घ ई शिल्लक राहतो, शब्द बनतो काय? स्र अधिक दीर्घ ई मिलके बन जाएगा श्री. श्री शब्द तो द्वयो अर्थाने प्रतिपादिता, दोन अर्थाचं प्रतिपादन करतो. लक्ष्मी मांगल्य वाचिना, एक अर्थ होतो लक्ष्मी श्री शब्दाचा, आणि दुसरा अर्थ होतो मांगल्य. काय अर्थ आहे? मांगल्य. मांगल्य म्हणजे काय? मंगले भव मांगल्य, मंगलातून जे उत्पन्न होतंय, निष्पन्न होतंय, त्याचं नाव मांगल्य.
सकळ सकळ मंगळनिधी श्री विठ्ठलाचे.
मंगल, बरोबर आहे. मंगळ का हा परमात्म्याचं नाव. मंगळ का सर्व प्रकारचं मंगल किंवा मंगळाचा मंगळ साधा वीत तोटा नेने ते, किंवा पवित्राणाम पवित्रयो मंगलानाम च मंगल.
वीत तोटा.